नमस्कार मित्रांनो, माझं नाव युवराज नासरे. तर आपलं कोकणी युवराजच्या मराठी चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आता सकाळचे वाजले साडेसात वाजायला आलेत आणि वातावरण बघा पावसाला सारखं आणि आता पावसाला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. काल पण लागत होता आणि आज पण वाटतंय पावसाचं आवरण. आणि आता मी चाललोय रोप्यामध्ये चाललोय, ते रोपे पेरत आहेत. तर चला तर आपण जाऊया. हा सकाळचं वातावरण तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवतो. हा बघा इकडे या साईडला धुका पडलाय, हा बघा. आणि या साईडला गवत पण रुजला थोडा थोडा. हा बघा मित्रांनो, गवत पण रुजायला सुरुवात झाली. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कोण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हा आपला असा गावचा पोरगा कुठे पुढे गेला तरी चालेल, तर असे आपला सपोर्ट ठेवा. आणि आता आपण चाललोय, ही आपली गल्ली आहे. ह्या साईडला धुका उठलाय सकाळच्या वातावरणात. आणि आता बहुतेक तर पेर झालेत, तर फक्त घराच्या साईडला बघा मोर वराटतो बघा, ते जवळपास आहे कुठेतरी, पण तो आता काही दिसणार तर नाही. तर मित्रांनो, धुका बघा किती उठलाय तो साईडने.
इथे पण माणसं नाहीत, तो माणसं गेली कुठं तीच बघायला लागतील आधी. मित्रांनो करवंद बघा झालेत. हे बघा. आणि या साईडला हा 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 झाड आहे तो आलूचा झाड आहे. हे बघ, त्याच्यावरती आलू झालेत. हे बघा, बघूया आता माणसं ते भेटतात का नाही. तर मित्रांनो इथं पण नाही, ते बाबा नांगर धरतायत. तर आता आपण बघूया काय करायचं ते. हे बघा मित्रांनो, इकडे बाबा नांगर धरतायत. हम्म हम्म बघा. तर मित्रांनो फायनली आपल्याला माणसं भेटलेत, दगडा माला गेलेत. आता मम्मीला फोन लावला होता, ते बोलले की दगडा माला ये. मी त्यासाठी सगळीकडनं फिरून आलो आणि आता फोन लावला होता, ते बोलले दगडा माला ये. तर ह्या साईडला दगडा माला आहे, तर तिकडे जायचं आपल्याला. हे शेत बघा नांगरलेलं आहे आणि आता ऊन पडा पण सुरुवात केला ना थोडीशी. तर मित्रांनो हे बघा इथं माणसं आहेत, पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो माणसं इकडे ढिपले पडतात.
सोडून न्यायचे, सोडून जातो कुठे कुठे जाणार आहे? तिथं काय जाणार?
तर मित्रांनो कोकणात एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नांगर न्यायचं असेल तर बघा असं न्यायला लागतो. मी आता नांगर पकडलेला आहे आणि काका पुढे वाट दाखवतात गुरा बैलांना, नांगरासोबतच म्हणून वाट दाखवावं लागते. ते असे जातात ते.
मित्रांनो, हा बघा, हा नांगरून झाला आहे. आता खाली मावशीचं नांगरायचं आहे. इथे बाबा भात काढतायत. मित्रांनो, आपण आता विहिरीवरती आलोय बघायला पाणी किती भरलंय. काल पाऊस पडला जयान, हो एवढा पाणी भरलंय. अजून पाच पांडणी भरायचे बाकी आहेत. मित्रांनो, इथं आमची आता बॉरिंग आहे, तिला पण पाणी आहे खूप, पण जड आले बॉरिंग. बघा, पाणी आहे पण जड आले. तर पावसाळा चालू झाला की आता पाणी हे होईल, म्हणजे बॉरिंग हलकी होईल. तर मित्रांनो, आता आपण मावशीचा नांगरतोय. हा एवढाच आहे, वारा टाकलेला आहे. चल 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 सरळ. ही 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 ही.
आणि मित्रांनो, कोणाकोणाची भात शेत आहे ती कमेंट करून नक्की सांगा, आणि कोण कोण नांगर धरतो ते पण. मी तर लहानपणापासूनच बाबांच्या मागून म्हणजे शिकलो आहे त्या नांगर धरायला. तर मित्रांनो, हा बघ या साईडला पाऊस उठला आहे आणि या साईडला काय नाही. मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनला ऑल सेलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटतील. बाय.